नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. या संध्याकाळच्या बातमीपत्रात आपण काही झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत. बातमीपत्रात सुरुवात करूया. नामांकनात राज्यातील कृषी विद्यापीठे नापास, राष्ट्रीय यादीत एकाही विद्यापीठाचे नाव नाही. राज्य सरकार काय करत आहे याकडे लक्ष. खानदेशात जिनिंग प्रोसेसिंग कारखान्यांची धडधड वाढली. रुईला उठाव, सीसीआयच्या खरेदीने वाढली स्पर्धा, तरीही उत्पादन कमी राहणार का? मुदतवाढीनंतरही सोयाबीनचे दर दबावातच, क्विंटलला मिळतोय सरासरी चार हजार रुपयाचा दर. जळगाव जिल्ह्यात मका पिकाच्या क्षेत्रात मोठी वाढ, लागवड पोचली लाख दोन हजार हेक्टरवर. खानदेशात पपई दरात मोठी सुधारणा, शिवार खरेदीत सतरा रुपये प्रति किलो दर. उत्तरेकडून मोठी होणारी मागणी तसेच उत्पादनता कमी दिसत असल्याने आता पपई दरात मोठी सुधारणा झालेली दिसत आहे. धक्कादायक बातमी, गुजरात महाराष्ट्रात सोडते बिबटे, बोटीमध्ये पिंजऱ्यातून आणला होता बिबट्या, त्यामुळे त्या आरोपींना पकडलेले आहे. त्यानंतर पुढील बातमी, शरद पवार यांची सारथी संस्थेला भेट, योजनांची घेतली माहिती. माध्यमांबरोबर न बोलताच शरद पवार निघून गेल्याने एकच चर्चा. पीक विमामध्ये सुद्धा झाला घोटाळा, कृषी मंत्र्यांची कबुली. योजनेत केली जाणार सुधारणा, धनंजय मुंडेंनी घेतलेल्या निर्णयांची करणार चौकशी. साखर उद्योगासाठी चांगली बातमी, आता एम एस पी वाढीकडे डोळे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट बातम्या. धन्यवाद.